पाचोरा तालुक्यातील बदरखे येथे दोन कोटी चाळीस लाख रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन रविवारी आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे शिवसेना गटनेते रावसाहेब पाटील उपस्थित होते. बदरखे निपाणे रस्त्याची अनेक वर्षापासून दुरावस्था झाली होती. जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पाटील, बदरखे आणि निपाणे ग्रामपंचायत यांनी वेळोवेळी रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी आमदार किशोर पाटील यांच्याकडे केली होती. त्यासाठी आमदार किशोर पाटील यांनी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत पाठपुरावा करून रस्त्यासाठी एक कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिला आहे. तसंच राष्ट्रीय पेयजल पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पन्नास लाख रुपये आमदार निधीतून गावासाठी, तसंच खुले सभागृह यासाठी सात लाख रुपये, जिल्हा क्रीडा विभागातर्फे व्यायामशाळा सात लाख रुपये, तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत पाच लाख रुपये आणि तांडा वस्तीत काँक्रिटीकरणासाठी पाच लाख रुपये असा दोन कोटी चाळीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या सर्व कामांचं भूमिपूजन आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार किशोर पाटील यांनी नगरदेवळा बाळद गट हा सदैव शिवसेनेच्या पाठीशी उभा असून जास्तीत जास्त मताधिक्य या गटातून मिळत असल्यानं पाच गटांपैकी जास्त निधी याच गटात दिला असल्याचं सांगितलं. यावेळी रावसाहेब पाटील यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी विधानसभा क्षेत्रप्रमुख अविनाश कुडे, शिवसेना उपतालुका प्रमुख कृष्णा सोनार, धर्मराज पाटील, नगरदेवळा माजी सरपंच अरुण काटकर, धनसिंग गढरी, निंबा गढरी, प्रल्हाद जयसिंग गढरी, विनोद पाटील, रोहिदास सोनवणे, बापू मोरे, सागर पाटील, भैया महाजन, सोनू परदेशी, प्रवीण गढरी, स्वरूप राजपूत, गणेश देशमुख, महेंद्र पाटील राजपूत, राहुल राजपूत, वसंत जिभू पाटील, भारत पाटील, राजेंद्र पाटील, रामलाल पाटील, त्र्यंबक पाटील, बालू पाटील निपाणे यासह परिसरातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सरपंच किरण पाटील यांनी केलं, तर आभार माजी सरपंच गोकुळ परदेशी यांनी मानले.
तांड्यातली काही मंडळी आलेली असेल तर हा कार्यक्रमानंतर तेही भूमिपूजन होणार आहे, त्याच्यामुळे ऍडव्हान्स मध्ये तेही भूमिपूजन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. कारण किरणला फक्त सभामंडपच माहिती होता, पाच लाख रुपये अजून माहिती नव्हते, त्याच्यामुळे त्याचंही भूमिपूजन आजच आपण त्या ठिकाणी करू. बांधवांनो, हे सगळे काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आमदार म्हणून आणि रावसाहेब पाटलांना आपण जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलं, त्याची परतफेड करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने या मतदारसंघामध्ये करतोय, पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यात सगळ्यात जास्त पारडं जर का कुठलं जड असेल तर ते मला असं वाटतं की नगरदेवळा गटाचं जड.
आणि त्याचं कारणही तसंच की गेल्या पंधरा वीस वर्षापासून या जिल्हा परिषद गटाने कधीही शिवसेनेची साथ सोडलेली नाही. मग ते तात्या असतील, रावसाहेब पाटील असेल, मी असेल, या कोणीही जर का शिवसेनेचा आपण या ठिकाणी दगड टाकला तरी या गटाने कधीही शिवसेनेची साथ सोडलेली नाही. आणि म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने या सगळ्या जनतेने मताधिक्य दिलं तेवढीच परतफेड करण्याची जबाबदारी आमची देखील आहे. म्हणून हा सगळा जो काही विकासाचा जो डोंगर आहे तो डोंगर आम्ही उभा करण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं की आता एक दोन रस्ते जर का सोडले या गटातले, एक नगरदेवळापासून तो घुसरडीला जाणारा आणि बदरख्यापासून वडगावला जाणारा, एक दोन दोन किलोमीटरचे रस्ते जर का सोडले तर या गटामध्ये रस्ते हा विषय माझ्या माहितीप्रमाणे संपलेला आहे. आता राहिले शेती शेतातले जे काही रस्ते आहेत.